ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
इच्छापूर्ती रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस वर्ष विसावे या वेळेचा देखावा तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचा राक्षस या प्रतिकृतीचा देखावा सादर करण्यात आला होता. आजकालच्या युगामध्ये तरुण पिढी व्यसनाधीन झाली. व्यसनामुळे भविष्यात तरुण पिढीमधील व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलंय. वेळेवर या गोष्टीला आळा घालण्यासाठी तरुणांमध्ये समुपदेशन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मोबाईलचा वापर अतिप्रमाणात तरुणांमध्ये झालाय. कमी वयात सिगरेट, दारू, हुक्का असं व्यसन लागलंय आणि अनेक गुन्ह्यांमध्ये तरुणांच्या हातून अपराध घडत आहेत. व्यसनाचे अनेक तरुण आत्महत्यासारखे पाऊल उचलत असून त्यांचं प्रमाण वाढलं असल्यामुळे चित्र आणि आरास मंडळानं ह्या देखाव्यातून समाजापुढे सामाजिक संदेश देण्याचं काम केलंय. इच्छापूर्ती रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्री सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या वतीनं गणेश उत्सव या वर्षीचा सामाजिक जनजागृती संदेश दिलाय.
इच्छापूर्ती रिद्धी सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्टचं हे एकविसावं वर्ष असून यावर्षी मुलांच्या मनामधील व्यसनाधीनतेचा राक्षस या धर्तीवर सामाजिक अ, देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद यावेळेस सर्व देखाव्यासाठी मिळालेला आहे. मुलं जे सोळा ते पंचवीस वयोगटाचे जे मुलं आहे, जे व्यसनाधीनतेच्या नादी लागून त्यांचे होणारे अपघात, त्याचबरोबर त्यांचे होणारे आत्महत्या व किंवा त्यांच्याकडून होणारे क्राईम या गोष्टीवरती आम्ही खरं तर यावेळेस गणेश आरास केलेली आहे. दरवर्षी आमचा वेगवेगळा असा उपक्रम असतो का ज्यातून समाजाचं प्रबोधन होईल अशा धर्तीवरच आम्ही या ठिकाणी देखावे सादर करत असतो. त्याचबरोबर ते करत असताना संपूर्ण दहा दिवस आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा या ठिकाणी करत असतो. बाप्पा पुढच्या वर्षीसुद्धा अशाच आनंदात उत्सवात आला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
इच्छापूर्ती रिद्धी सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्टनी यावेळेचा व्यसनाधीनतेचा राक्षस यावर देखावा उभारलेला होता. तर या नवीन पिढीसाठी हा मोलाचा संदेश आहे.
मंडळाकडून गणेश उत्सवात दहा दिवसांमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. श्रीजी प्रतिष्ठापना, महिलांसाठी सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण, जो जीता वही सिकंदर, संगीत खुर्ची, महिलांसाठी संगीत खुर्ची, राशीवरून आपलं भविष्य जाणणे, होम मिनिस्टर, सर्व निदान शिबिर, नृत्य स्पर्धा, सत्यनारायण पूजेच्या दिवशी ऑर्केस्ट्रा, अशा शेवटच्या दिवशी विसर्जन, श्रीची मिरवणूक या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. सामाजिक उपक्रमांसह दहा दिवसात सांस्कृतिक कार्यक्रमांचे मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले. पोकार कॉलनी, कलानगर, दिंडोरी रोड परिसरातील नागरिक, महिला, तरुण, मुलं-मुली, ज्येष्ठ नागरिक यांनी कार्यक्रमात सहभाग दर्शविला.
तरुण पिढीमध्ये जे काही कुठल्याही प्रकारचं व्यसन असो त्याबद्दलची चुकीचा जो समज आहे की आपण कुठल्याही प्रकारचं व्यसन केलं म्हणजे खूप चांगलं व्यक्तिमत्व किंवा आपली समाजात काहीतरी छाप पडते, हे सगळं चुकीचं आहे. त्यावरती विचारविनिमय झाला पाहिजे. पालकांनी मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. व्यसनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे मोबाईल. त्याच्यापासूनच सर्व सवयी मुलांना आजकाल लागत चाललेल्या आहे. त्या मोबाईलपासून थोडंसं मुलांना दूर केलं पाहिजे. त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी केलं पाहिजे. त्यानंतर तरुणींवरती होणारे जे काही अत्याचार आहे त्याबद्दलही मुलांमध्ये मुलींमध्ये जो काही गांभीर्य जे निर्माण झालं पाहिजे की कुठल्या गोष्टीचा किती विचार करावा, किती आचरणात आणाव्या, याबद्दल नक्कीच समाजामध्ये प्रबोधन व्हावं असा आमचा मंडळाचा उद्देश होता. त्यामुळे आम्ही हा देखावा साजरा केलेला आहे.
हे मंडळ सर्वतोपरी व्यवस्थित व सर्व नवीन नवीन उपक्रम दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग काय महिलांकरता, पुरुषांकरता, बालकांकरता हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम साजरे करतात. ह्या पायीचा जो देखावा आहे हा सर्वात उत्तम प्रकारचा, मी तर म्हणतो नाशिक शहरात असा कोणीही न केलेला इतका छान हा देखावा आहे. याचा सर्वांनी अभ्यास करून जर आपल्या याचं समजून घेतलं तर प्रत्येकाला हा देखावा जो आहे हा उपयोगाचा ठरेल.
या देखाव्यामध्ये नवीन पिढीवर जो वाईट परिणाम होतो तो होऊ नये याच्यासाठी त्यांनी तो देखावा मांडलेला आहे. तर प्रत्येकाने त्या देखाव्यापासून होणारे दुष्परिणाम हे लोकांपर्यंत पोचवावे आणि लोकांना सज्ञान होण्यासाठी त्यांनी काहीतरी करावं अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो आणि लहानांनी त्या देखाव्यापासून बोध घ्यावा ही मी विनंती करतो.
या सर्व कार्यक्रमांमध्ये इच्छापूर्ती रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट प्रणित श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष सुनील निरगुडे, अध्यक्ष सूर्यभान खोडे, उपाध्यक्ष मनोज येवले, शैलेश देसले, पवन खोडे, खजिनदार वैभव दरगोडे, राजेंद्र खालकर, ज्ञानेश्वर खर्डे, यश महाले, भाविक खाडे, आदित्य सांगळे, विनायक खोडे, सागर खोडे, संदीप दरेकर, मच्छिंद्र खोडे, संपत खोडे, ट्रस्टचे शैलेश मारू, अशोक वाघ, एकनाथ केदारे, वैभव उगले, विलास कडाळे, रवींद्र वाघ, मोहिनेश निकाळे, राजेंद्र खोडे, भूषण वाढणे, सर्व ट्रस्टच्या आणि गणपती उत्सव मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.